आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे कर्मचारी परिमंडळ दोन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने सातपूर येथील राधाकृष्ण नगर परिसरातून सापळा रचत रामनिवास सुंदरदास निषाद वय अडोतीस राहणार ठाणे, अजय अनिल देवकर वय तीस राहणार नाशिक यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांच्याकडून नव्वद हजार रुपये किमतीचे पाच महागडे मोबाईल हस्तगत केले. तसेच अजय अनिल देवकर याच्या घरा झडतीतून दोन लाख पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे बारा मोबाईल मिळून आले. या दोघांना चोरीचे मोबाईल विकणारा प्रेम मिलिंद गीते वय वीस राहणार सातपूर नाशिक यास ताब्यात घेत त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व मोबाईल असा पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याचबरोबर या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी हर्षद नितीन पाटील राहणार सातपूर यास ताब्यात घेत त्याच्याकडून गुन्ह्याची कबुली करवत चारही आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडून मोटरसायकल, अठरा मोबाईल असा चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाणेकडे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, शंकर काळे, बाळू शेळके, राजाभाऊ गांगुर्डे, गुलाब सोनार, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, किरण अहिरराव, मनोहर शिंदे, नितीन फुलमाळी, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार महेश खांड बहाले, तेजस मते, परवीन वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.